नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खास आपणास सांगायचं आज व्हिडिओ कारण म्हणजे आपण घाबरून जाऊ नका. काही हवामान अंदाजक खूप काही बी सांगतात महाराष्ट्रात पाऊस आहे, पण खरंच महाराष्ट्रात पाऊस आहे का, कुठं पाऊस आहे आणि कोणत्या राज्यात पाऊस आहे जास्त करून, हे आपण पाहणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आज 2 तारखेला महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. फक्त हा पाऊस राजस्थान तसेच इकडं पाहिला असता मध्य प्रदेश या भागामध्ये फक्त पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर प्रदेश या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. आणि शेतकरी मित्र, खास करून काही राज्यामध्ये एकदम जोरदार गारपीट देखील होण्याची दाट शक्यता आहे. तसेच परंतु महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तसे पाहिलं असता पूर्व राजस्थानमध्ये जोरदार पाऊस आणि गारपिटीची शक्यता आहे या भागामध्ये. तसेच इकडं पाहिलं असता मध्य प्रदेशमध्ये देखील जोरदार पाऊस आणि गारपिटीची आज 2 तारखेला शक्यता आहे. सध्या तरी महाराष्ट्रात कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तरी आपण पाहणार आहोत, तुम्हाला मी सांगणार आहे की खोट्या आश्वासनावर खोटे जे कोणी सांगत असतील ते पाहू नका. फक्त आपण आपला व्हिडिओ हा 1-2 दिवसाला का होईना पाहत जा, आपलं बिलकुल आपण नुकसान होऊन देणार नाहीत. एकदम योग्य असा आणि अचूक असा हवामान अंदाज आपण सांगत राहू. बिलकुल आपले कसल्याच प्रकारे नुकसान होणार नाही. तरी आपण सध्या शेतकरी मित्रांनो घाबरून जाऊ नका. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी 26 फेब्रुवारीपर्यंत कसल्याच प्रकारे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. फक्त 5 फेब्रुवारीच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये नाशिकच्या साईडला थोडाफार पावसाचा अंदाज आहे. हा अंदाज 5 फेब्रुवारीपर्यंत राहण्याची शक्यता आहे, अंदाज आहे. फक्त तो पण 5 तारखेला पाऊस हा नाशिकच्या काही भागामध्ये पडू शकतो आणि महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामध्ये सध्या तरी पावसाचा अंदाज बिलकुल नाही. परंतु महाराष्ट्राच्या जे बाँड्रीवर महाराष्ट्रावर खेटून जे राज्य आहेत अशा राज्यामध्ये जोरदार पाऊस आहे. काही राज्यामध्ये त्या राज्यामध्ये राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, या भागामध्ये या राज्यामध्ये गारपीट होण्याची दाट शक्यता आहे. परंतु महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी खूप दिलासादायक हा अंदाज आहे शेतकरी मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या तरी 26 फेब्रुवारीपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. तरी पण आपण सांगणार आहोत की सध्या ढगाळ वातावरण कोणत्या भागामध्ये राहणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण पहा. आणि खास करून शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे. जसे आज 2 तारखेला वातावरण ढगाळ होते, त्याच प्रकारे वातावरण ढगाळ हे 3 तारखेला देखील तशाच प्रकारे राहण्याची शक्यता आहे. 4 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे. परंतु फक्त हे वातावरण ढगाळ जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आणि 5 तारखेला थोडंफार सोलापूर साईडला थोडं वातावरण जास्त ढगाळ राहील काही तासापुरतेच. तसेच 6 तारखेला देखील वातावरण अंशतः ढगाळ राहणार आहे, जास्त नाही. परंतु या वातावरण ढगाळ वातावरणामुळं आणि इतर राज्यामध्ये पाऊस आहे त्याच्यामुळं महाराष्ट्रात धुळीचा अटॅक होण्याची दाट शक्यता आहे. कारण की वातावरण देखील अंशतः ढगाळ, चादर पसर एकदम नॉर्मल असे अंशतः ढगाळ वातावरण आहे. त्यामुळे महाराष्ट्रात हे धुळीचा अपकार राहण्याची दाट शक्यता आहे. आणि महाराष्ट्रात थंडी देखील ह्या फेब्रुवारी महिन्यात 17 फेब्रुवारीपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. परंतु शेतकरी मित्र, एवढे घाबरून जायचे कारण नाही, कारण महाराष्ट्रामध्ये पाऊस नाही. 11 तारखेला मात्र महाराष्ट्रामध्ये आणि विदर्भ साईडला, महाराष्ट्रातील विदर्भ साईडला तसेच मराठवाड्यात जरा जास्त वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. आणि सध्या तरी या भागामध्ये बिलकुल पावसाचा बिलकुल कसलाच अंदाज नाही. सरासरी पाहिला असता पूर्ण महाराष्ट्रामध्ये 17 फेब्रुवारीपर्यंत ते 26 फेब्रुवारीपर्यंत कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. परंतु 11, 12 तसेच 13 या तारखांना जरा वातावरण थोडे जास्त ढगाळ राहणार आहे आणि परत वातावरण आणखीन अंशतः ढगाळ राहणार आहे. ते वातावरण अंशतः ढगाळ वातावरण हे सध्या तरी 17 फेब्रुवारीपर्यंत हे एशियन मॉडेल दाखवत आहे. परंतु कसल्याच प्रकारे पावसाचा अंदाज नाही. आपण आपले काही कामे असतील ते आपल्या सोयीनुसार करून घ्या. पावसाची काळजी करू नका, पाऊस येणार नाही. परंतु फक्त आपल्या चॅनलवर हमेशा अपडेट राहत जा, व्हिडिओ पहा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. कारण सातत्याने वातावरणात थोडा बदल होत आहे. रोज नाही जे पाहणं झालं तरी कमीत कमी 3-4 दिवसाला पाहणं व्हिडिओ पहा, म्हणजे आपणास लक्षात येईल की पाऊस आहे का नाही. तरी लोकांच्या अफवावर विश्वास ठेवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपला व्हिडिओ जर योग्य वाटला तर आपला व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.